आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
सर्वप्रथम Samaj tv या चॅनलकडून मी आपल्या सर्वांचं आजच्या या चर्चासत्रामध्ये स्वागत करतो. बाबासाहेबांना अपेक्षित समाज निर्मितीचं उद्दिष्ट उराशी बाळगून डॉक्टर Ramesh Rathod सरांनी आपलं कार्य ओबीसी समाजाच्या संदर्भामध्ये चालू केलेलं आहे. ते ओबीसी धम्मदीक्षा समितीचे अध्यक्ष आहेत. नागपूरहूनही आपल्याशी जुडलेले आहेत. मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी समाज टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी समाज टीव्हीच्या माध्यमातून आपले विचार व्यक्त करावेत.
मी डॉक्टर Ramesh Rathod ओबीसी धम्मदीक्षेचा प्रेसिडेंट आहे. मी ओबीसी लोकांना बुद्ध धम्माकडे आणण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतो आहेत आणि दरवर्षी पंचवीस डिसेंबरला ओबीसी लोकांचा धम्मदीक्षेचा कार्यक्रम नागपूर शहरात आयोजित करत असतो. मुळात मी डॉक्टर Ramesh Rathod Banjara तांड्यात राहणार आहेत आणि बंजारा तांड्यात राहत असताना माझं शिक्षण हा तांड्यातच झालं आणि तांड्यातून मी शहरात आलो. शहरात आल्यानंतर माझं शिक्षण बारावी science, B S C, M S C झालं आणि एम एस सी झाल्यानंतर मला सरकारी नोकरी लागली आणि सरकारी नोकरी लागेपर्यंत मी ज्या तांड्यात होतो, ज्या सानिध्यात होतो, तर मी सातत्याने आर एस एस मध्ये काम करायचा, आर एस एसच्या शाखेत जायचं आणि त्याची वेगवेगळी पदं मी त्या ठिकाणी भूषवलेली आहेत. यथायोग मला नोकरी लागल्यानंतर माझ्या मित्रांनी मला आग्रहास्तव स्वतःच्या खर्चाने एका बामसेफच्या कार्यक्रमाला नेल्या गेलं आणि त्या कार्यक्रमात गेल्यानंतर त्या ठिकाणी मी बाबासाहेब बाबासाहेबांची कार्य आणि बुद्धाविषयी माहिती त्या ठिकाणी मला मिळाली आणि त्यावेळेस मला कळलं की माझ्या जीवनाला घडवण्यासाठी कोण कारणीभूत आहेत, कशामुळे माझ्या इथपर्यंत शिक्षण झालं आणि मला जी नोकरी लागली ही कोणामुळे लागली, याला कोण कारणीभूत आहेत, हे मला त्यांच्या पाच दिवसाच्या त्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये ऐकल्यानंतर माझी डोळे उघडली. त्यानंतर मला बाबासाहेबांविषयी आत्मीयता निर्माण झाली. या महामानवांनी माझ्यासाठी, माझ्या कल्याणासाठी, मी त्यांना ओळखत नाही, माझा जातीचा नाही, पंथाचा नाही, परंतु एवढे मोठी कार्य त्यांनी माझ्यासाठी केल्या गेलं. त्यामुळे माझ्या जीवनामध्ये जो काही याचा उलगडा मी वारंवार वारंवार होत गेला गेलो आणि मग मी बाबासाहेबांना वाचण्यासाठी, ऐकण्यासाठी, बाबासाहेब साहित्य मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत राहिलो. मुळात मी तांड्यातलं असल्यामुळे मला खेड्यातलं शिक्षण, त्यानंतर मी सायन्स घेतलं, सायन्समध्ये इंग्रजीचं शिक्षण आणि पूर्ण बारावी म्हणजे अकरावी पासून तर B S M S C पर्यंत मला पूर्ण इंग्रजी शिक्षण होतं. आणि सायन्सचे विद्यार्थी साधारणतः हे नुसतं वाचत राहतात आणि बाबासाहेब मला कधी कुठे वाचायला मिळाला नाही, कधी कुठे ऐकायला मिळाला नाही, त्यामुळे मी त्यांच्यापासून कोसो दूर होतो. परंतु या अनुषंगाने मला बाबासाहेब ऐकायला मिळालं आणि मी एम एस सी मुळात झालो होतो. योगायोगाने माझी बदली नागपूर शहरात झाली आणि नागपूरमध्ये बाबासाहेबांचे कुठे कार्यक्रम होतात का, बाबासाहेबांचं साहित्य कुठं मिळतं का, या शोधातच होतो मी. नागपूर शहरात दीक्षाभूमी आहे हे सुद्धा मला माहित नव्हतं, परंतु या शोधात असल्यामुळे मला नागपूर शहरात दीक्षाभूमीचं दीक्षाभूमी कळली, दीक्षाभूमी जाऊन आलो. त्यानंतर बाबासाहेबांच्या बाबतीत कुठे काही माहिती मिळतं का या शोधत राहिलो आणि अशा शोधामध्ये मी नागपूरमध्ये आल्यानंतर माझं एम एस सी ऑलरेडी झालं होतं, तर चला एम एस डब्ल्यू करावं म्हणून मी एम एस डब्ल्यू ला ऍडमिशन घेतलं. आणि यथायोग माझा मित्र एक मै आकाशवाणीला मी कार्यक्रम देत राहत होतो, त्यामधील माझा एक मित्र प्रोग्राम ऑफिसर तो मला मिळाला आणि तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा या ठिकाणी तो प्रवेश घेत होता. आणि मी त्याला विचारलं, अशोक काय करतोय? तर मी इथे प्रवेश घेतोय. कशाला प्रवेश घेतोय? मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा हा म्हणजे सब्जेक्ट आहे का, हा डिग्री आहेत का, पदवी आहे का, काय आहे? तो म्हणाला की हा एम ए मध्ये आहे. तर मी जे एम एस डब्ल्यू करत होतो तो फर्स्ट इयर सोडलं आणि तिथून फर्स्ट इयर कम्प्लीट करून मग मी सोडलं आणि एम ए आंबेडकर थॉटला ऍडमिशन घेतली. जेव्हा एम ए आंबेडकरला ऍडमिशन घेतल्यानंतर मला बाबासाहेबांचा जो इतिहास होता तो पूर्णपणे फर्स्ट इयर मध्ये माहीत झालं. सेकंड इयर मध्ये खूप त्याची उजळणी झाली आणि चांगले अभ्यासक सर मला मिळाली आणि माझ्या मनामध्ये धम्माविषयी खूप आत्मीयता सातत्याने वाढत गेली. सातत्याने वाढत गेल्यानंतर मला कळायला लागलं की एवढा मोठा चांगला धम्म, एवढा चांगला मोठा महामानव यांनी एवढे मोठे आमच्यासाठी केल्या गेलं आणि बाबासाहेबांनी जो विचार दिला हे या तांड्यातल्या लोकांनी का स्वीकारलं नसावं, त्या भटक्यांनी का स्वीकारलं नसावं, तर वेगवेगळे प्रश्न माझ्या डोक्यात यायला लागले. आणि बाबासाहेबांनी जेव्हा बुद्धाचा धम्म घेतला म्हणजे बुद्धाविषयी सुद्धा बाबासाहेबांनी माहिती करून घेतली असावी. यथा योग या ठिकाणी पाली सुद्धा विषय होता म्हणून मी एम ए पालीमध्ये केलं. त्यानंतर पाली केल्यानंतर पुन्हा एम ए बुद्धिस्ट स्टडीमध्ये केलं आणि एम ए बुद्धिस्ट स्टडी केल्यानंतर एम फिल हा सुद्धा डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकर विचारधारेमध्ये एम फिल केलं.
आणि केल्यानंतर माझ्या मनामध्ये वेगवेगळे विषय घोळायला लागली, आपण काय केलं पाहिजे. म्हणून मी त्याच विषयामध्ये पीएचडी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्ध धम्म यांच्या विचारधारेचा बंजारा समाजावर प्रभाव आणि त्यामुळे त्यांचा झाला विकास आणि त्यांच्यात झालेला परिवर्तन या विषयावर मी एक संशोधनाचा विषय घेतला आणि त्या विषयावर मी पीएचडी केली. पीएचडी केल्यानंतर माझं काही मन चालेना आणि कुठे मला हे मिळेना, आपण काय केलं पाहिजे. आणि योगायोगाने त्यावेळेस आपले लक्ष्मण माने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दिशेने मार्गक्रमण केलं त्या दिशेने जाण्याचा चलो विमुक्त भटक्या बुद्ध धम्माकडे ही मोहीम राबवली आणि त्या मोहिमेत मी पण सामील झालो आणि दोन हजार सहाला बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. बौद्ध धम्माची दीक्षा घेतल्यानंतर तांड्यातला मनुष्य जर एखाद्या विशेष विषयाला जात असेल किंवा बुद्ध धम्माकडे जात असेल त्या लोकांमध्ये वेगळ्या प्रकारचं आकर्षण निर्माण झालं आणि काही लोक माझ्या विरोधात आली की मी बौद्ध नाही, मी महार झालो. म्हणजे बुद्ध होणे म्हणजे महार होणे ही त्यांची मोठ्या डोक्यांमध्ये भरलेली कल्पना होती. त्यावेळेस त्यांनी मला वेगळ्या प्रकारचा अपोज झाला, कौटुंबिक अपोज झाला आणि ह्या सर्व मार्गातून मग मी काढून सातत्याने त्याला म्हणजे हे देऊन दुजोरा देऊन किंवा त्याला सामर्थ्यपणे मी सामना करून वेगवेगळ्या प्रकारे सामना केला आणि त्याच काळाखंडामध्ये एल एल बी केलं आणि त्यानंतर एल एल एम केलं आणि ह्या सर्व विषयाला मी सामर्थ्य दिलं. त्यानंतर आता आपण एकट्याने दीक्षा घेऊन चालणार नाही, याचा गाडा आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. म्हणून त्यानंतर म्हणजे सहा म्हणजे दोन हजार सहाला मी दीक्षा घेतली. त्यानंतर दोन हजार सोळा मध्ये मोठा कार्यक्रम नागपूर शहरांमध्ये चलो ओबीसी धम्म के ओर एक मोठा कार्यक्रम नागपूर शहरात घेतला गेलं आणि तेव्हापासून ओबीसी धम्म दीक्षेचा कार्यक्रम दरवर्षी पंचवीस डिसेंबरला नागपूर शहरात होत असतो. आता या लोकांना उजळणी कशी करायची, लोकांना बुद्ध धम्म कसं पटवायचं, यांना कसं सांगायचं, यासाठी काही आम्ही क्रायटेरिया ठेवला आणि असा क्रायटेरिया ठेवला की एक पासून तर शंभर पर्यंत अशी आपण काउंटिंग करायची आणि काउंटिंग केल्यानंतर कोण कुठपर्यंत आहे त्याची आपण एक चिकित्सा, एक त्याची टेस्ट घ्यायची. म्हणजे काही लोकांना बाबासाहेब ही जास्त सांगायची गरज नसतं, काही लोकांना ऐंशी टक्के बाबासाहेब माहीत असतं, फक्त दहा टक्के त्यांना सांगायचं असतं, वीस टक्के सांगायचं असतं, काही लोकांना चाळीस टक्के माहीत आहे, काही लोकांना साठ टक्के माहीत आहे. अशा क्रायटेरियामधील लोकांना की ज्या लोकांना बाबासाहेबांची अलर्जी नाही, बुद्धाची अलर्जी नाही, तो जयभीम घेतो आहे, तो बाबासाहेबांचं पुस्तक वाचतो आहे, बाबासाहेबांच्या कार्यक्रमाला येतो आहे, अशा मोटिवेटेड लोकांना आपण एकत्र गोळा करायचं आणि त्या लोकांना ही पूर्ण बाबासाहेबांची थीम, बाबासाहेबांनी दीक्षा का घेतली, दीक्षा घेण्याची कारणं काय आणि दीक्षा घेतल्यामुळे कोणाकोणाचा कसा कसा बदल झाला.
म्हणजे आपण जे ओबीसी आहोत, ओबीसी म्हणजे ओरिजिनल बुद्धिस्ट कम्युनिटी, आपण मूळचे ओबीसी म्हणजे आपण मूळचे बुद्धिस्टच आहोत आणि बुद्ध हे आपला आहे. म्हणजे जी मोठी मोठी महामानव तयार झाली ही ओबीसी मधूनच झाली आहे. जसं तथागत बुद्ध आहेत, संत कबीर आहेत, आपले महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज आहेत, शिवाय असे जे काही संत आणि जे काही मोठी मोठी महामानव जन्माला आली ही सर्व ओबीसीत आहेत आणि ओबीसी ही मुळातच ही बुद्धिस्ट आहेत. आता ज्या ज्या लोकांनी आता बुद्धिस्टाचा इतिहास भारतात होता तो कसा होता, काय होता, फक्त आपण वाचतो आहे, पण प्रत्यक्ष कृतीमध्ये आज आपल्याला हा देश एवढा गजगजलेला, एवढ्या वेगवेगळ्या स्थितीमध्ये आलेला आहे आणि कसा आला असेल आणि ह्या लोकांमध्ये आमच्या डोळ्यासमोर जो बदल झालेला आहे तो कोणामध्ये बदल झाला. म्हणजे बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला जी दीक्षा देण्याचं आव्हान केलं आणि त्या आव्हानामध्ये बाबासाहेबांच्या आव्हानाला ज्या ज्या जातीनं स्वीकारलं त्या जातीमध्ये बदल झाला. ती जात म्हणजे महार. म्हणजे महारांनी बाबासाहेबांच्या विचाराला स्वीकारलं आणि आम्हा लोकांना म्हणजे ओबीसी लोकांना वाटत होतं की महारांच्या जीवनामध्ये काही केलं तरी बदल होणार नाही, कारण हजारो वर्षाची गुलामी, हजारो वर्षाची गुलामीची मानसिकता, त्यांना वाटतं की देवच येईल आणि देवच आपल्या जीवनात बदल करेल. आणि ही अशा प्रकारच्या देवाच्या भ्रमात भयात असलेली महार ह्याच्या जीवनात कसाही बदल होऊ शकत नाही अशी ओबीसी लोकांना खात्री होती. परंतु बाबासाहेबांनी दीक्षा दिल्यानंतर आज आम्ही जो बघतो आहे त्यामुळे ह्या महारांमध्ये जीवनात जो काही बदल झाला तो बदल आज ओबीसी चर्चा करायला लागला, ओबीसी चिंतन करायला लागला की जर महारांमध्ये जो बदल झालेला असेल तर तो बदल कसा झाला असेल, कारण महाराच्या बरोबर मातंगी आहे, महाराच्या बरोबर मांग आहे, स्वीपर आहे. स्वीपरच्या जीवनामध्ये किती बदल झाला, मांगाच्या जीवनात किती बदल झाला आणि महाराच्या जीवनात किती बदल झाला. कारण महाराचा बदल महार असल्यामुळे नाही झाला, तर महाराचा बदल हा धम्मदीक्षा घेतल्यामुळे झाला. म्हणजे धम्मदीक्षा घेतल्यामुळे का बदल झाला, कारण भारतीय संविधानामध्ये सर्वांना समान हक्क आहेत. एससी मध्ये एकोणसाठ जाती येतात, जे एकोणसाठ जातीमध्ये बाकीचे चांभार आहे, मांग आहेत, मातंग आहेत, अशा किती स्वीपर आहेत, त्या जाती आहेतच, परंतु यांच्या जीवनामध्ये जो झालेला बदल आणि महारांच्या जीवनात झालेला बदल हा कितीतरी मोठा गॅप दिसतो आहे. शंभर वर्षांच्या एवढा जीवनात झालेला बदल असा गॅप दिसतो आहे. कारण हा गॅप कशामुळे दिसतो आहे, दिसतो तो एकच एक कारण, तो म्हणजे बुद्धाचा धम्म यांनी स्वीकारलेला आहे. आता बुद्धाचा धम्म काय आहे? बुद्धाचा धम्म म्हणजे मानवी जीवन जगण्याचा आदर्श मार्ग आहे. जो जो मनुष्य या या मार्गाने जाईल त्याच्या जीवनामध्ये कल्याण होईल. म्हणजे या लोकांनी बुद्ध धम्म स्वीकारल्यामुळे यांच्या जीवनामध्ये नीती नैतिकता आली आणि देव नावाची कल्पना डोक्यातून गेली आणि ते नीती नैतिकतेने वागायला लागलं. आणि यांचा जो देवा नावाने जो पैसा खर्च होणार होता, देवाच्या नावाने जो आपला वेळ जाणार होता, पैसा वेळ यांनी तो आपल्या मुलांवर, आपल्या कुटुंबांवर, स्वतःवर खर्च केला.
स्वतःवर खर्च केल्यामुळे काय झालं? आता हे लोक आम्ही नेहमी विचार करतात, ओबीसी लोक, हे लोक दररोज त्रिरत्नाला वंदन करतात, सम्यक संबुद्धाला वंदन करतात आणि हे म्हणतात की बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संगम शरणम गच्छामी. असं काय असेल बाबा बुद्धम शरणम गच्छामी? आता ओबीसीच्या लक्षात आलं की ती त्या बुद्धीला शरण जातात, त्या बुद्धीला अनुसरण करतात, त्या बुद्धीला वारंवार प्रेरणा देतात, ऊर्जा देतात, म्हणतात की त्या बुद्धीला बुद्धम शरणम गच्छामी, असा तू बुद्धिमान हो की तुझ्या बुद्धीची सर्व लोक ते तुझ्या बुद्धी समोर नतमस्तक झाली पाहिजेत. असं का केलं असेल? कारण पूर्वीचे लोक हे महार, महार म्हणजे हिंदू धर्म, हिंदू धर्माचा सर्व करता देव आहेत आणि देवाचीच कडे देवळात जात होती, देवळात ते देवाला मागणी करत होती, देवा आमची काया पलटव, देवा माझ्या मुलाला नोकरी दे, देवा माझ्या मुलीला मुलबाळ दे, देवा माझ्या मुलीचं लग्न होऊ दे. हे कितीतरी वर्ष देवाची याचना करणारी लोक आता देव मंदिरं सोडली. का बरं सोडली? कारण त्यांना बाबासाहेबांनी मंत्र दिला की तुम्हाला तुमचा जर कल्याण करायचं असेल तर देवळात जाण्याची काही गरज नाही आहे. देवळाला पर्याय काय दिला? तो पर्याय दिला यांना शाळा. शाळेत जा. शाळेत झाल्यानंतर ते म्हणाले आम्ही कसे जाऊ, आम्हाला कोणतीच व्यवस्था, तुमची सारी व्यवस्था केलेली आहे. पहिला वर्ग पास हो, दुसरा वर्ग पास हो, तिसरा वर्ग पास हो, असा पास हो तो दहावी पर्यंत गेला. खेड्यातला मुलगा दहावी पास झाल्यानंतर म्हणाला आता शहरात कसं जायचं? शहरात सुद्धा बाबासाहेबांनी त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था केली, त्याच्या स्कॉलरशिपची व्यवस्था केली. बारावी झाला, फर्स्ट इयर झाला, सेकंड इयर झाला, फायनल झाला. त्यानंतर फायनल झाल्यानंतर कोणाला वाटतं की मी एम एस सी करावा, कोणाला वाटतं एम ए करावा, कोणाला वाटतं त्या केल्यानंतर पीएचडी करावं, ते सुद्धा सर्वांची दारं उघडली. आणि आज या समाजांमध्ये M S C, PhD, doctorate लोक तयार झाली. तेवढ्यानी संपलं नाही, तुम्हाला कोणती नोकरी करायची आहे, तुम्हाला युपीएससी परीक्षा द्यायची, कलेक्टर व्हायचं असेल, आयपीएस व्हायचंय, आयएफएस व्हायचंय, विदेशात जायचंय, हे तुमच्यासाठी सर्व मार्ग उघडलेला आहे. आणि त्या त्या दिशेने ह्या ह्या लोकांनी बाबासाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे गेलीत. आज कितीतरी डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर, त्याचबरोबर मोठी मोठी I S, I P S officer या समाजातली लोक आज मिळायला लागली आहेत. ज्या या बुद्धीचा किती मोठा विकास झाला. नागपूर शहरांमध्ये डॉक्टर, एक मोठा डॉक्टर आहेत चंद्रशेखर मेश्राम, एक जगातल्या जी काही न्यूरोलॉजिस्ट आहेत, जगातले जे बुद्धीचे तज्ज्ञ, त्याचा तो जागतिक लेवलचा त्या संघटनेचा अध्यक्ष आहे. ज्या महाराला खायला सोय नव्हती, बसायला जागा नव्हती, उठायला जागा नव्हती, आज झोटा बुटा थाटा माटात येऊन तो आज जागतिक पातळीवर जाऊन पोहोचलाय. कशामुळे? बाबासाहेबांनी दिलेल्या दिशेमुळे जाऊन. आज एक मुलगी, मागच्या वेळेस माहित असेल तुम्हाला, I S मध्ये टीना डॉबी नावाची मुलगी, टॉनी डॉबी नावाची मुलगी, ती आय एसच्या परीक्षेमध्ये टॉप ऑफ आली. असे कितीतरी मुलं ह्या फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या दिशेने मार्गक्रमण केल्यामुळे यांच्या जीवनामध्ये हा बदल झाला. हा सबळ पुरावा आज ओबीसी समाजांसमोर आहे. म्हणून ओबीसी समाजाने केलं की बुद्धम शरणम गच्छामी म्हणजे त्या बुद्धीला हे अनुसरण करतात, त्या बुद्धीची विचार करतात, त्या बुद्धीबद्दलच बोलतात. म्हणून यांची बुद्धी आज या लोकांमध्ये इतिहासकार जे समजा आपण काही साहित्यिक म्हणता येईल, त्या साहित्यिक आणि जागतिक लेवलला साहित्याचं निर्माण केलं. आता नागपूर शहरांमध्ये यशवंत मनोहर सारखा मोठा साहित्यिक आहे. म्हणजे या समाजांमध्ये साहित्यिक मोठे निर्माण झाले, ज्या लेखनाची कोणी कोणत्या प्रकारची दखल न घेणारी आज त्यांची दखल घ्यायला लागली आहे. त्यांच्या म्हणजे अशा प्रकारचं शिक्षण, कितीतरी डॉक्टर, किती इंजिनियर, किती वकील असतील, म्हणजे सर्व सरळ सरळ ओबीसी समाजांसमोर एक मोठा आदर्श निर्माण झाला की या लोकांमध्ये जो बदल झालेला आहे, बदलाचा एकमेव कारण तो म्हणजे बुद्धाचा धम्म. बुद्धाचा धम्म काय? धम्म म्हणजे मानवी जीवन जगण्याचा मार्ग. जो जो मनुष्य ह्या मार्गाने जाईल त्याच्या जीवनामध्ये शंभर टक्के कल्याण होईल. म्हणून ते म्हणतात धम्मम शरणम गच्छामी, त्या धम्माला शरण जातात. त्या धम्मामध्ये काय आहेत? पानाती पाता वेरमणी शिकापदम समाधी. आणि पानाती पाता वेरमणी शिकापदम समाधी याचा अर्थ का? मी हिंसा करणार नाही. कोणती हिंसा करणार नाही? कायानी करणार नाही, वाचेनी करणार नाही, मनाने करणार नाही. म्हणजे मी कोणत्याही प्रकारे हिंसा न केल्यामुळे हिंसक होणार नाही, कोणाचाही बी अकल्याण होणार नाही, त्याचाही बी कल्याण होईल, माझाही कल्याण होईल. कारण मी कोणत्या जीवाला जन्माला घातलेलं नाही, मी कोणासाठी कोणती गोष्टी केलेली नाही, त्यामुळे मी कोणत्या प्रकारची हिंसा करणार नाही. म्हणून तो अहिंसक नाहीये, तो हिंसक नाहीये, तो अहिंसक झालेला आहे. म्हणजे ही मोठा झालेला बदल, कारण दररोज मनाला प्रशिक्षित करत असतात. आणि दुसरं म्हणतात अदिन्नदाना वेरमणी शिका पदम समाधी, आणि जी गोष्ट माझी नाहीये त्या गोष्टीसाठी मी परिश्रम केलेला नाही, ती गोष्ट मी का कशाला घेऊ, मी चोरी करणार नाही. म्हणजे आज जो त्या बुद्ध आईच्या पोटी जन्माला जर मुलगा असेल, बुद्ध बापाच्या पोटी जन्माला मुलगा आला असेल, तर आज जो देशांमध्ये भ्रष्टाचार दिसतो आहे, आज जो खाणारा जो सातत्याने सातत्याने देशाला समाजाला लुटतोय, तो लुटला नसतो. कारण त्या आईने त्याला सांगितलं असतं अधीनदाना वेरमणी शिका पदम समाध्यानी, जी वस्तू माझी नाही ती मी घेणार नाही, मी चोरी करणार नाही. कारण ते आईच्या पोटी तो पोरगा जन्माला आला, तर त्यामुळे या समाजातील जी काही आज पोलीस यंत्रणा आहे, जी कोर्ट कचेरी आहे, त्याला पोलिसाकडे जाणार नाही, ते कोणत्या प्रकारचा रिपोर्ट करणार नाही, आणि त्या मुलांवर चोरी करणाऱ्यावर चोरीचा ठप्पा लागणार नाही, तो चोर होणार नाही आणि त्याची वस्तू चोरीला जाणार नाही. म्हणजे तुझाही कल्याण माझाही कल्याण, एवढा मोठा कल्याणी मार्ग हा बुद्धाचा आहे. कामेसु मिथ्याचारा वेरमणी शिका पदम समाधी. आणि जर त्या निर्भया प्रकरणामध्ये जर तो मुलगा, ती मुलं जी ज्या मुलाने हे प्रकरण घडवलं, तो जर बुद्ध आईच्या पोटी जन्माला आला, बुद्ध आईच्या पोटी जन्माला आला असतं, त्याला वारंवार ते कळलं असतं की कामे सुमिथ्याचारा वेरमणी शिकापदम समाध्यानी, मी कोणत्याही प्रकारचा व्यभिचार करणार नाही. कोणते स्त्री, कोणती स्त्री असो, ती मुलगी असो, कोणत्याही प्रकारची कुणाची आई असो, कुणाची बहीण असो, माझी बहीण असेल, कुणाची कुणाची बहीण असेल, मी कुणाचे शील भ्रष्ट करणार नाही. कारण मी शीलवान होईल आणि शीलवान शीलवान असल्यामुळे माझा शील भ्रष्ट होणार नाही, त्या कोणत्याही परिस्थिती असेल त्याचा शील भ्रष्ट होणार नाही, म्हणजे माझाही कल्याण त्याचाही कल्याण. मुसावादा वेरमणी शिकापदम समाधी आणि त्यानंतर सुरामेर मज्जे पमातठाना वेरमणी शिकापदम समाधी आणि मी कोणत्याही नशिले पदार्थाचा ग्रहण करणार नाही आणि मी दुसऱ्याला सुद्धा करू देणार नाही. एवढा मोठा चांगला मार्ग. म्हणून नेहमी नेहमी लोक म्हणतात की हे बुद्ध लोक प्रत्येक कार्यक्रम असेल, प्रत्येक कार्यक्रम असेल, लग्न असेल तरी त्रिशरण आणि पंचशील घेतात. एखादा कोणताही कोणी मरण पावला असेल, मृत्यू पावला असेल तरी त्रिशरणी लग्न घेत नाही, हे पंचशील घेतात. प्रत्येक कार्यक्रमात घेतात. का बरं घेतात? कारण शीलबळ वाढावं आणि शीलबळ वाढल्यानंतर तो मनुष्य शीलवान व्हावं. त्या शिलांचं एवढ्या समाजांमध्ये एकदा काय झालं, तथागत बुद्धांकडे एक मनुष्य आला आणि तथागत बुद्धाला म्हणतो, तथागत मी घरात गेल्यानंतर माझ्या बायको पोराशी काहीच पटत नाही, बायको अंगावर येते, पोरगा अंगावर येते, काय करावं मला काही सुचतच नाही. त्यातून मी घरातून कसा तरी बाहेर पडतो. बाहेर पडल्यानंतर मित्रमंडळी जातो तर मित्रमंडळी माझी एवढी टिंगल करतात, एवढी टिंगल करतात, अरे बाबा बाबा मला त्यांच्यासोबत बसावी वाटत नाही. त्यातून मी कसा तरी बाहेर पडतो. आता सांगा तथागत मी जाऊ कोणाकडे, कोण मला मदत करेल, कोण मार्गदर्शन करेल? तथागत म्हणतात शिलो संपन्नो नार सुपटिपन्नो वतीपको, त्या शिलवान माणसाकडे जा. म्हणजे बुद्ध होणे म्हणजे शिलवान होणे, मनाचा उच्चांक गाठणे, आणि ज्याचा मनाचा उच्चांक गाठले तो बुद्ध आहे. त्या शिलवान माणसाकडे जा. आणि या भारत देशाला एक असा शिलवान मनुष्य मिळाला, ज्या शिलवान माणसाच्या लेखणीने, ज्या शिलवान माणसाच्या स्पर्शाने, ज्या शिलवान माणसाच्या छत्रछायेने जे घडतं त्याचा बदल होतो. भारत देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखा एक शिलवान मनुष्य मिळाला. त्या शिलवान माणसाने भारताला फार मोठी संविधान दिली. आज जगातली लोक भारताकडे वेगळ्या नजरेने पाहतात. भारत देश एवढ्या जातीने एवढ्या मोठ्या जाती आहेत, या ठिकाणी गरिबी किती आहेत, या ठिकाणी महागाई किती आहेत, एवढ्या मोठ्या सर्व घटना असताना भारतामध्ये पाहिजे तेवढं आंदोलन होत नाही, जाळपोळ होत नाहीत. कारण का? कारण त्याला कारणीभूत आहे ती म्हणजे भारताची संविधान. ती संविधान त्या व्यक्तीनं लिहिली ज्याचा स्पर्श लागल्यामुळे, कारण कोण व्यक्ती आहे तो शीलवान मनुष्य. म्हणून शीलवान मनुष्याचा स्पर्श लागला तर देश एकरूप राहू शकतो. भारताच्या प्रधानमंत्रीला देशामध्ये लॉकडाऊन लावण्यासाठी काही वेळ लागला नाही, परंतु अमेरिकेच्या जो राष्ट्रपती होता त्याला कितीतरी दिवस लॉकडाऊन लावता नाही आला. काय कशाचे करिश्मा, कशाचा परिणाम आहे? हे भारतीय संविधानाचा परिणाम आहे. त्या संविधानाला जो स्पर्श लागला तो शीलवान माणसाचा लागला. म्हणजे शीलवान मनुष्य समाज देशाला एकरूप ठेवू शकतो, मग शीलवान मनुष्य माझ्या समाजाला ठेवू शकत नाही, शीलवान मनुष्य घराला ठेवू शकत नाही, शंभर टक्के ठेवू शकतो. हे त्याचे तोटे उदाहरण आहे. म्हणून म्हणतात की जगाला समाजाला जी काही गरज असेल ती बुद्धांची गरज.
बुद्धाचा हा धम्म आहे, हा धर्म नाही आहे. आपण धर्म धर्म करून त्याला कर्मकांडात गुंतल्या जातोय. मानवी जीवन जगण्याचा मार्ग आहे. ह्या या मार्गाने जो जो जाईल त्याचा कल्याण होईल. बापा चोरी करू नको, करशील तर तुझा तुझ्यावर कोर्ट कचेरी होईल, तुला त्याचा दंड होईल, तुला जेलात जावं लागेल. अरे हिंसा करू नको, तू हिंसा करशील तर त्याला तुझा फळ मिळेल, तुलाच भोगावं लागतील. बुद्ध म्हणतो जसा जसा पेरशील तसं तसं उगवेल, जसं जसं करशील तसं तसं उगवेल. म्हणून बुद्धा नेहमी वारंवार वारंवार आपल्या मनाला प्रशिक्षित करतो, वारंवार सांगतो आहे. नेहमी हे सर्व घटना कोण घडवतो? हे मूर्ख घडवतोय. अडतीस महामंगल सुत्तांमध्ये माहित असेल तुम्हाला, असेल मला. हे सर्व गोष्टी मूर्ख मनुष्य करतोय आणि चांगल्या गोष्टी कोण करतो? तो बुद्धिमान मनुष्य करतोय. तो बुद्धिमान मनुष्य कसं जगावं, कसं बटावं, कसं उठावं, कसं राहावं, काय करावं, काय खावं, काय प्यावं, हे सर्व करण्याचं काम बुद्धिमान मनुष्य करतो. आणि जो मूर्ख मनुष्य असतो तो सतत लालचित असतो. सातत्याने हे खाऊ का, ते खाऊ का, हे घेऊ का, ते घेऊ का, याला लुटू का, त्याला लुटू का, एक म्हणजे एवढा त्याचा लोभ एवढा आवरतो की लोह आणि लोभ आणि मोहामध्ये एखादा लड्डू, लोन लड्डू माझ्याकडे असले पुन्हा एक लड्डू मला पाहिजे, पुन्हा एक लड्डू मला पाहिजे, हा माझा लोभ वाढतच जातो आहे. आणि मोह म्हणजे एखाद्या विचाराने आकर्षित होतात. हे अशा प्रकारचा हा लोभांमध्ये डुबलेला, कारण ज्या कर्मकांडांमध्ये, ज्या धर्मांमध्ये, आता एक आपल्या सरांनी म्हटलं की आम्ही म्हणे की अं सांगत असताना त्यांनी बौद्धांमध्ये हे का नाही आहेत, आम्ही बौद्ध महासभाचे चालवतोय, आधी त्यांना बौद्ध बनवा, त्यांना आधी दीक्षा द्या, त्यांना सांगा की बाबा रे हे मौल्यवान मार्ग आहे, तो नुसता आपण महारगिरी करू आणि बुद्धगिरीच्या दिशेने जाऊ शक्य नाहीयेत. आधी त्यांना बौद्ध बनवा, बौद्ध बनल्यानंतर त्याला कळू द्या की तू बुद्ध झालेला आहे. म्हणून नेहमी नेहमी दररोज जसं ब्राह्मणाला जो जोपर्यंत त्याचा सुंत हे होत नाही, आपण उपस्थितांची ब्राह्मणाची जो गळ्यांमध्ये टाळतात ते होत नाही, ब्राह्मणा हे मुसलमानामध्ये सुंत होत नाही, ख्रिश्चनामध्ये बाप्तिसा होत नाही, तोपर्यंत तो ब्राह्मण होत नाही, तो ख्रिश्चन होत नाही. मग आमचा बुद्ध कसा होतो? आपण बुद्ध होण्यासाठी कोणतीही विधी नाही, त्याला दीक्षा दिली पाहिजे. दीक्षा म्हणजे दिशा, ह्या दिशेने जा, तो त्या दिशेने गेला त्याला कळेल की मी बुद्ध आहे, मला हे करणार नाही, ते करणार नाही. कारण आमच्याकडे आदर्शाचा मॉडेल तुम्हीच आहात. ज्या ज्या लोकांनी धम्म दीक्षा घेतली, आम्ही सांगतो की हे बाबासाहेबांच्या दिशेने जाणारे हे मार्ग आहेत, हे लोक आहेत. आणि या लोकांमध्ये असा नसेल तर सरांनी एक म्हटलं की ते भीमस्तुती होतात, उद्या भीम चालिसा होईल, कारण रान हनुमान चालिसा सारखं आपण चुकीच्या का गोष्टी करतोय, का होतात त्याच्यामध्ये, हे कुठून आलं, कोण आणलं, कशाला आणलं? कारण हिंदू धर्माचा कर्मकांड म्हणून आम्हाला हिंदू धर्मातून त्यागाचं असेल तर बाबासाहेबांनी साध्या सोप्या भाषेत आम्हाला बुद्धाचा धम्म दिला, तो म्हणजे बावीस प्रतिज्ञा. वारंवार बावीस प्रतिज्ञा कशासाठी दिलं की तुम्हाला तुमच्यावर हजारो वर्षाचे गुलामी त्या हिंदू धर्माने एवढं जखडून टाकलं, एवढं जखडून टाकलं, एवढे मानसिक गुलामी तुम्हाला बसवून टाकलं, त्या गुलामीतून झटक्याने मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला बावीस प्रतिज्ञाचा सातत्याने सातत्याने तुमच्या डोक्याला प्रशिक्षण सांगावं लागेल. कारण पहिले जी आठ जी दिलेली आहेत प्रतिज्ञा ती नकारायची आहे आणि नऊ पासून तर बावीस पर्यंत चौदा स्वीकारायचे आहेत. कोणत्या निकारायचे आहेत? मी ब्रह्मा विष्णू महेश ह्या तीन त्रिरत्नाला मी तीन जे काही हिरो आहेत त्याला मी नाकारलेलं आहे. पूर्वीचे लोक असंच होतं की ब्रह्माच्या पोटातून जन्माला आला, डोक्यातून आला, ह्याच्यातून आला, त्याच्यातून आला, न घटणाऱ्या घटना त्यांनी सांगत गेल्या. आम्ही ऐकत गेलो कारण आम्हाला सर्व बंदी होती. त्यानंतर रामकृष्णावर सांगितलं, ती बंदी होती, ते आम्ही नाकारलं. बाबासाहेब सांगितलं हे मला पटत नाही आहेत आणि गौरी गणपती त्या हिंदू धर्मातील कोणत्याही देवी देवतेस मानणार नाही आहेत. मग मी काय करतोय? म्हणून सातवी प्रतिज्ञा दिली आहे, मी बुद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही. मग हे कसे आचरण होतात? कारण आम्ही स्वतःला बुद्ध आहोत की नाही हे चेक करायचं. आणि अडती अठरावी प्रतिज्ञा दिलेली आहे, प्रज्ञाशील करुणा बुद्ध धर्माच्या तीन तत्वाची सांगड घालून मी माझे जीवन चालवेल. माझा जीवन मी कसा चालवेल? प्रज्ञाशील करुणा या बुद्ध धम्माच्या तीन तत्वाची सांगड घालून मी माझे जीवन चालवेल. एकोणीसशे प्रतिज्ञेत म्हटलेलं आहे की मी माझ्या जुन्या मनुष्य मात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या असमान व नीच मानणाऱ्या त्या धर्माचा मी त्याग करतो आणि बुद्ध धर्माचा स्वीकार करतोय. हे वारंवार सांगा की बुद्ध धर्म हे मानवी जीवन जगण्याचा आदर्श आपला मार्ग आहे. आणि माझा बाबासाहेब म्हणता की आज माझा नवा जन्म होत आहे. आपल्याला जी प्रतिज्ञा दिलेली आहे एकवीसवी, आज माझा नवा जन्म होत आहे. किती छान सांगितलेलं आहे. आणि बुद्ध धम्म हा सुद्धा सद्ध धम्म आहे. तुम्ही स्वतः खात्री करून घेणे, त्या सुद्धा अधम्म राहू शकतो आहे. म्हणून वारंवार आम्हाला बावीस प्रतिज्ञेती सतत लोकांना सांगणे गरजेचं आहे. कारण काय झालं की तुम्ही आमच्या आदर्शाचे मॉडेल आहात. एक कवी म्हणतो, हे महार लोक पूर्वीचे महाराजचे बौद्ध ते मानत होते देवा, तेव्हा त्यांनी नाकारला देव. आज त्यांच्याकडे पुरणपोळीचा पाहुणचार मोठा मोठा कार्यक्रम त्यांच्याकडे होतो आहे. हे सर्व आज महारांनी जो हिंदू धर्मातील जो देवधर्म कर्मकांड नाकारला, कर्मकांड नाकारल्यामुळे त्यांच्याकडे एक शीलता आली, त्यांच्यामध्ये कृतज्ञता आली आणि अतदीप भव आला. अतदीप म्हणजे स्वतःचा दिवा स्वतः व तुझा कल्याण कोणीच करणार नाही, हे कल्याण करणारी मार्ग त्यांनी घेतल्यामुळे त्यांच्या जीवनात हा फार मोठा बदल झाला. आज या ठिकाणी सर आपले येडके सर हे घड्याळीकडे पाहत आहेत, त्यामुळे मी माझ्या विषयाला या ठिकाणी विराम देतो आहे. आणि Samaj tv यांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिलेली आहे, त्यामुळे मी त्यांचा आभार व्यक्त करतोय. आपण सर्वांनी मला शांतपणे ऐकून घेतलं. कळत न कळत काही चुका झाल्या असतील, कारण आम्ही नौके आहोत. झुटा पैसा रूठा भाई, समय समय पर काम आहे. तुम्ही सर्व आमच्यापेक्षा ज्ञानी बुद्धिमान आहात, अभ्यासू आहात आणि आम्हाला काही थोडका अभ्यास कमी असेल तरी परंतु माझ्या तोडक्या मोडक्या शब्दात आपल्याकडे मांडण्याचा मी प्रयत्न केला. मला क्षमा करावी आणि माझ्या विचाराला जेवढं लागेल तेवढं एक्सेप्ट करावं आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी थांबतो. आणि साधू साधू साधू.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.